नवी मुंबईत होणाऱ्या ब्रिटिश रॉक बँड कोल्ड प्लेच्या तिकिटाचे दर दहा लाखांपर्यंत गेलेले आहेत ब्लॅक मार्केटमध्ये. या शोच्या तिकीट विक्रीतून आर्थिक फसवणूक होत असल्याचा आरोप आता करण्यात येतोय. यामुळे या प्रकरणाची आता राजकीय वर्तुळाकडूनही दखल घेणं सुरू झालं आहे.
इन्स्टा आणि फेसबुकवर सध्या चर्चा आहे ती नवी मुंबईमध्ये जानेवारीमध्ये होणाऱ्या कोल्ड प्लेच्या तिकिटांची. नवी मुंबईत डी वाय पाटील स्टेडियमवर अठरा, एकोणीस आणि एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस या दिवशी होणाऱ्या cold play कॉन्सर्टच्या तिकीट विक्रीची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. बावीस सप्टेंबरला शोची तिकीटं बुक माय शोवर आली आणि त्यानंतर वेबसाईट क्रॅश झाली. त्यामुळे अनेकांना ही तिकीटं मिळाली नाहीत. त्यानंतर चर्चा सुरू झाली आहे ती म्हणजे तिकिटांचा काळा बाजार सुरू झाल्याची. कॉन्सर्टचं तीन हजारांचं तिकीट आता काही लाखांवर गेल्याचं सांगण्यात येत आहे. ब्रोकर्स तिकिटांसाठी लोकांना थेट कॉल करत आहेत आणि एका तिकिटासाठी काही लाख रुपये मागत आहेत. बुक माय शोवर cold play concert तिकिटांचा बेकायदेशीरपणे काळाबाजार करण्याचा कट रचल्याचा आरोप तक्रारदार अमित व्यास यांनी केला. त्यांच्या या तक्रारीनंतर आर्थिक गुन्हे शाखेनं तपास सुरू केला असून काही जणांचे जबाब नोंदवण्यात येत आहेत. राजकीय वर्तुळातही या प्रकरणाचे पडसाद उमटताना दिसत आहेत.
जांच करके ये ब्लैक मार्केटिंग में जो जो लोग हैं, यदि ऑर्गेनाइजर भी इसका हिस्सा है तो उनकी जगह जेल के सलाखों के पीछे है। महाराष्ट्र की भूमि पर हम किसी भी ब्लैक मार्केटिंग को हम बढ़ावा नहीं देंगे। ये अच्छी तरह से इसके ऑर्गेनाइजर सुन लें। पुलिस जांच कर रही है और जांच के पश्चात उन पर कड़ी कार्रवाई।
हकीकत यह बताई जा रही है कि बहुत सारे दूसरे डिजिटल प्लेटफॉर्म हैं, दूसरे वेबसाइट हैं जहां अभी भी टिकट पाँच गुना दस गुना ज़्यादा महंगे दामों पर कालाबाजारी के थ्रू बेची जा रही है। तो हमें शंका पैदा हो रही है कि बुक माई शो ने कहीं कोई कालाबाजारी तो नहीं की है। इसके लिए हमने सरकार को एक पत्र भी लिखा है जिसमें हमने मुख्यमंत्री से लेकर गृह मंत्री तक और पुलिस कमिश्नर से लेकर साइबर तक सबसे मांग की है कि इस बुक माई शो के ये जो व्यवहार हुई है टिकटों की, इसकी एक सघन जांच की जाए, क्योंकि ऐसा ना हो जाए कि हमारे युवाओं के जोश को कोई छल रहा है।
तिकिटांचे दर दहा लाखांपर्यंत गेल्याची चर्चा सुरू झाल्यानंतर डी वाय पाटील स्टेडियमच्या जवळ असलेल्या हॉलमधून कॉन्सर्ट ऐकण्यासाठी खोल्या बुक होऊ लागल्यात. कॉन्सर्टच्या काळात स्टेडियम जवळच्या मॅरियटच्या सर्व खोल्या आधीच बुक झाल्यात. त्यांच्या एक्सक्लुझिव्ह अपार्टमेंटचं भाडं एक लाख साठ हजार रुपये आहे. इतर वेळी हे भाडं दहा ते पंचवीस हजार रुपये असतं.
जवळजवळ ब्लॅकची तिकीट लाखांमध्ये जातात आहेत, परंतु सर्वसामान्य आणि मध्यमवर्गीयांनी आणि आजूबाजूच्या नागरिकांनी हा शो पाहावा की नाही याची चिंता संपूर्ण नवी मुंबईकरांना लागून राहिलेली आहे. खरं तर हा जो गदारोळ आणि अनागोंदी कारभार चालू आहे हा कुठेतरी थांबला गेला पाहिजे आणि त्याची तिकीटं ज्या दरामध्ये झाली होती दोन हजार ते पस्तीस हजारच्या आतमध्ये ती झाली पाहिजेत आणि हा शो सर्वसामान्यांसाठी खुला झाला पाहिजे, एवढीच आमची सर्वांना विनंती आहे.
हे कॉन्सर्टचे प्राईस सुरळीत होऊन आता जवळजवळ तीनच महिने राहिलेत. जर का मला हा कॉन्सर्ट पाहायचा आहे तर सध्या कोणतरी याच्यामध्ये लक्ष देऊन एक तर मीडियाने फाईल करावी याच्यामध्ये किंवा एक आवाज उठवावा आणि याचे जे उर्वरित जे प्राईस आहे दोन हजार असेल किंवा पाच हजार ते होऊन आम्हा तरुणांना हे सदा संधी ओपन खुली व्हावी.
नव्या पिढीत इंग्लंडच्या cold play बँडबाबत प्रचंड उत्सुकता असल्याचं पाहायला मिळत आहे. एकोणीसशे सत्त्याण्णव साली तयार झालेला हा ब्रिटिश बँड आहे. Chris Martin, Jonny Buckland, Guy Berryman आणि will champion हे कलाकार आहेत, तर मॅनेजर फिल हार्वे यांची टीम आहे. त्यांचा पॅराशूट अल्बम ग्रॅमी अवॉर्डनं सन्मानित करण्यात आलाय. कोल्डप्लेच्या कॉन्सर्टला जाणं हा स्टेटस सिम्बॉल असल्याचं मानण्यात येतं. मल्टिपल बुकिंग यंत्रणेवर आणलेल्या ताणामुळे आणि राखीव तिकिटांमुळे तिकीटं मिळत नसल्याचा सूरही व्यक्त करण्यात येतोय. गेल्या वर्षी वर्ल्ड कपच्या तिकिटांवेळी सुद्धा असाच तिकीट मिळत नसल्याचा प्रकार घडलेला होता. अनेक जण ही तिकीटं खरेदी करून ब्लॅकनं दुप्पट आणि तिप्पट किमतीनं विकत असल्याचं दिसतंय. अजून कॉन्सर्टला बराच वेळ असला तरी तिकिटांच्या दरांमुळे या शोची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. आता आर्थिक गुन्हे शाखेच्या तपासात काय समोर येतं हे पाहावं लागणार आहे. Bureau report, Pudhari news, Mumbai.